जय आदिवासी, जय शिवराय. काल एकवीस तारखेला गोळेगाव लेण्याद्री या ठिकाणी जी काही घटना घडली ती घटना अतिशय निंदनीय आहे. मीही एका मुलीचा बाप आहे. जर खरंच माझ्या मुलीबद्दल जर अशी घटना घडली असेल तर एक वडील म्हणून मी या घटनेचा निषेध करतो. परंतु जर अशी घटना घडली नसेल तर माझ्या मुलीचं इज्जत सगळ्या समाजापुढं घालवणं हे बापासाठी खूप शरमनाक गोष्ट आहे. जर अशी गोष्ट घडली नसेल तर अशा विद्रूप मानसिकतेचा बापाचा आम्ही ठाकर समाज संघटना, बिरसा ब्रिगेड, आदिवासी विचार मंच या सर्वच आदिवासी समाज संघटना तसेच जुन्नर तालुक्यातील सर्वच समाजाच्या वतीने अशा विद्रूप मानसिकतेच्या बापाचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर आपण पाहिलं असेल की गोळेगावमध्ये जे काही आता अष्टविनायक लेण्याद्री हे गाव वेगळं झालेलं आहे, त्या अनुषंगाने गावामध्ये बरेचसे वादविवाद आहेत. तुम्ही आत्ताही जाऊन पहा, ज्या खाली गाव आहे आणि वरच्या बाजूला काही चार पाच वाड्या आहेत, त्या वाड्यामध्ये आणि गावामध्ये जो काही विकास झाला आहे त्यामध्ये आपला ज्या प्रकारे दरी आहे ती दरी आपण स्पष्टपणे पाहू शकता. त्याच माध्यमातून ज्यापासून जे जेव्हापासून आदरणीय उपसरपंच हर्षलभाऊ जाधव हे ग्रामपंचायतीमध्ये ॲक्टिव्ह झाले तेव्हापासून खऱ्या अर्थाने जर पाहिलं आपण तर आदिवासी भाग जे काही वाड्यावस्ता आहे त्या आदिवासी वाड्यावस्थेमध्ये विकास चालू आहे आणि बराच वेळा तिकडे जो काही निधी येतो त्या निधीचा अपव्यय करून तो निधी खाली वापरला जातो. ही चुकीची गोष्ट आहे. जर आपण काल पाहिलं असेल तर त्या ठिकाणी बरेचसे व्हिडिओ आले. मी आपल्याच चॅनलवरती पाहिलं की त्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जी काही चौदा पंधरा वर्षाची मुलगी आहे ती मुलगी त्या ठिकाणी नाही, त्या ठिकाणी एक महिला आहे, पण त्या महिलेमध्ये आणि सरपंचांमध्ये बरंचसं अंतर आहे. त्या महिलेमध्ये आणि इतरही आमच्या समाज बांधवांमध्ये बरंचसं अंतर आहे. विनयभंग ही समाजामध्ये महिलांसाठी झालाच नाही पाहिजे, परंतु त्याचा दुरुपयोग झाला नाही पाहिजे. जर दुरुपयोग होत असेल तर आपल्या सर्वांचंच, पत्रकार मंडळी तुम्ही पण आणि मी पण, या चुकीच्या पद्धतीने आपल्याला कोणीही पोलीस प्रशासन कधीही आपल्याला अटक करू शकतं. माझी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की जर चुकून अशा या घटना तुमच्यापर्यंत आला तर कृपया पहिल्यांदा आपण त्या शहानिशा करा, तपास करा व्यवस्थित. जर अशा घटना घडल्याच असतील तर शंभर टक्के अशा माणसांना तुम्ही आतमी टाका. परंतु जर अशा घटना घडल्या नसतील आणि आपण चुकीच्या माहितीने आणि जी लोकं सफेद कपडे घालतात, सूटबूट घालून येतात, टापटीप राहतात, पुढारी असतात, गॉगल घालतात, त्यांचं ऐकून जर आमच्या गरीब लोकांचं ऐकत नसाल तर आपला आदिवासी सर्व समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. कृपया आमचाही आवाज तुम्ही ऐकून घ्या, दोन्ही बाजू ऐकून घ्या. काल या ठिकाणी जर पाहिलं असेल तर प्रकरणाची सुरुवात होताना प्रकरण जे काही वरती आदिवासी भागामध्ये बिबट्याचं जे काही आता वावर चालू आहे तालुक्यामध्ये, तर त्यामध्ये आदिवासी विभागामध्ये हॅलोजनचे बल्ब आले होते. लाईटीने बिबटे बऱ्यापैकी लांब राहतात, पण ते बिबटे जे काही हॅलोजन आहे ते हॅलोजन लाईटी आहेत त्या लाईटीवरच वापरल्या गेल्या पाहिजे होत्या, त्या लाईटी खाली गावात नाही वापरल्या पाहिजे होत्या. त्याबद्दल ज्यावेळेस सरपंचांनी विचार फोनवरती विचारलं की तुम्ही खाली का वापरल्या म्हणून, त्या वापरू नका, तर त्याबद्दल त्यांना त्यांचा स्वतःचा स्वाभिमान दुखावला जाईल. तसेच आदिवासी समाजाचे काही आमचे कार्यकर्ते आहेत त्या आदिवासी समाजावरती अतिशय खालच्या पद्धतीने त्यांच्या आई बहिणींचा विचार करून वापर करून त्यांच्यावरती जो काही शिवीगाळ झाली. साहजिकच एखादा तरुण जर असेल तर तुमच्या आई वडिलांवर शिवीगाळ झाली तर तो चिडणार आहे, पण त्याचा जाब विचारायला ज्यावेळेस त्या कार्यक्रमामध्ये आमची माणसं गेली तर त्या ठिकाणी जो काही त्या मुलीचा वडील आहे त्या वडिलांनी त्यांना फोन करून बोललं की तुम्ही खाली या, तुमच्या किती दम आहे. याचा अर्थ की गावकऱ्यांनी हा पूर्णपणे प्लॅन केला होता की त्यांना खाली बोलून घ्यायचं आणि त्यामध्ये फसवायचं. तरी माझी सर्वांना पोलीस प्रशासनाला प्रामुख्याने विनवणी आहे आणि जे काही आता प्रशिक्षण अधिकारी उपविभागीय अधिकारी आहेत त्यांनाही माझी विनवणी आहे, आपणही महिला आहात, महिलांवरती आपल्या तालुक्यामध्ये अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे. परंतु जर अशी चुकीच्या पद्धतीने महिलांचे जे काही हक्क आणि अधिकार वापरून जर एखाद्या चांगल्या माणसाला, चांगल्या कार्यकर्त्याला जर नामवरण केलं जात असेल तर आपणही महिलात आपण व्यवस्थित व्यवस्थित तपास करून यातनं खरं जे काही घडलेलं आहे ते समाजापुढे येऊ द्या आणि जे काही आमच्या मित्राला आतमी टाकलेलं आहे त्याला त्वरित बाहेर आला पाहिजे. जर चुकून व्यवस्थित योग्य प्रकारे तपास झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचाच नव्हे तर सर्वच समाज बांधवांचा जो काही उद्रेक होईल त्यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांसमोर अशा गुंड प्रवृत्तीची माणसं जर एखाद्या समाजातील माणसाला, उपसरपंच पदावरील माणसाला मारहाण करत असेल तर आपण सर्वांना विनंती आहे, आपण पाहू शकता की हे जे काही गावामध्ये गुंड आहेत ते गुंड जर पोलिसांना घाबरत असेल तर गावात ते काही करू शकतात. याच्या आधीही गावामध्ये वर्षानुवर्षे अन्याय अत्याचार होत होते, परंतु समाज आता जागू झाला जागृत झालेला आहे. तर आपण पाहिलं असेल आपल्या माध्यमातून बऱ्याचशा आम्ही बातम्या पण केल्या समाजापर्यंत, जे काही अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध आम्ही आता आवाज उठवायला लागलेलो आहोत. तो आवाज दाबण्यासाठी असे गुंड प्रवृत्तीचे पैशाचा गैरवापर करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. आणि जर पाहिलं असेल तर हर्षल भाऊ हे सर्व समाजाचे आहेत, ते फक्त एका विशेष समाजाचे नाहीत. त्यांचा जर आवाज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दरवाजा लावून जर दाबला जात असेल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. कृपया माझी सर्व प्रश पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी जो काही C C T V camera लावलेला आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि ज्या गुंडाने सरपंचांना मारलेला आहे त्या गुंडा विरोधी आपण त्वरित ॲक्शन घ्यावी आणि पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा गुन्हा घडलेला आहे त्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. जर त्यांना अटक झाली नाही तर याच्या विरोधही आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठू. आता जर आपण पाहिलं असेल तर या प्रकरणाची सुरुवात चिथावणी देऊन झालेली आहे. ते आमच्या कार्यकर्त्यांना खाली बोलवलं, खाली बोलून त्यांच्या उचकवलं गेलं आणि त्यानंतर यांनी सर्वांनी गावकऱ्यांनी एकत्र येऊन विनयभंगासारखा गुन्हा दाखल केला. ज्यावेळेस आमचे कार्यकर्ते पहिल्यांदा या ठिकाणी, त्यांच्या अगोदर आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते की आम्हाला त्यांनी जातीवाचक आणि आम्हाला अपमानित करण्यासाठी शिवीगाळ केलेली आहे, परंतु पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारे आमच्या समाजाच्या बांधवांचा कोणताही गुन्हा दाखल करून घेतला नाही. खरं या ठिकाणी ॲट्रॉसिटी गुन्ह्याअंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल झाला असता. आणखी एक सांगायची गोष्ट आहे की आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी बरेचसे व्हिडिओ आता तुम्ही आपल्या प्रसारमाध्यमांवरती आहेत, त्या व्हिडिओमध्ये ती महिला, ती मुलगी कुठेही दिसत नाही. तर यांनी बरोबर प्लॅन करून गावकऱ्यांनी त्या महिलेला पुढे केलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये कुठेही ती मुलगी नाही. त्या मुलीला माझी हात जोडून विनंती आहे की बाळा तू बारीक आहे, तर तुझ्याबद्दल जर खरंच चुकून अशी घटना घडली असेल तर तू खरं बोल, नाहीतर चुकून एखाद्या चांगल्या व्यक्तीचा राजकीय जो काही भविष्य आहे ते भविष्य अंधार टाकू नये आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कृपया जर तुम्ही आमची क्रॉस केस म्हणजे आमची कंप्लेंट घेतली नाही तरी थोड्या वेळानंतर आम्ही एस पी साहेबांना आमची लेखी कंप्लेंट देणार आहोत.